नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता माळी ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेमध्ये येत असते. आता अभिनेत्री प्राजक्ता माळीने तिच्या मुंबईतील घराची खास झलक तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे आणि यामागचं कारण देखील खूपच खास आहे. कारण अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या या घराला आज बरोबर 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. पहिलं घर हे प्रत्येकासाठी खूपच खास असतं. प्राजक्तासाठीही ते खूपच खास ठरलं आहे. प्रेम, ओलावा, जिव्हाळा या घराने तिला दिला आहे. मुंबईत परत राहण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे तिच्यासाठी हे घर आहे. या घराबद्दलच ती म्हणते की या घराने माझ्या कारकिर्दीतील सर्व चढउतार पाहिले आहेत. मला ध्यान करताना, संघर्ष करताना, नाचताना, रडताना आणि इतर गोष्टीही पाहिल्या आहेत. हे माझे पहिले घर आहे, ते आहे आणि ते कायमचे खास राहील. मी आणि माझं घर 10 वर्ष एकत्र राहिलो, असे प्राजक्ताने तिच्या या घराचे फोटो शेअर करताना भावना व्यक्त केल्या आहेत. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीचे हे घर तुम्हाला कसे वाटले आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी तुम्हाला आवडते का, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.